हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज दही भेंडी बनवणार आहे आणि त्यासाठी मी कढई ठेवली आणि तेल तापायला ठेवलं. एक चमच तेल ॲड केलं यामध्ये. आता आपण bhendi fry करून घेऊ तेलामध्ये. आणि भेंडी हे बघा अशा प्रकारे स्वच्छ धुवून पुसून असं चिरून घेतलेलं आहे. हे बघा, हे असं चिरून घ्यायचं आहे, याला थोडं पाणी लागलंच आहे. आणि आता आपण याला फ्राय करून घेऊ तेलामध्ये, त्याच्याने भेंडी चिकट होत नाही. आता याला असं छान फ्राय करून घ्यायचं. असं परतून घेतली मी एक ते दोन मिनिट आणि गॅस स्लोच ठेवायचा आहे. आता काढून घेते. याच कढईमध्ये मी दोन चमच तेल ॲड केला आहे आणि तेल तापलं पण यामध्ये आपण हे बघा असा बारीक कांदा चिरायचा आहे आणि कांदा ॲड करू. याला परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण दोन ते तीन हिरवी मिरची आहे, आल्याचं दोन तुकडे आहे आणि लसणाच्या पाकळ्या तीन ते चार यामध्ये ॲड करून द्यायचं आहे. आणि थोडी हळद थोडी हळद ॲड करायची आहे आणि थोडं मीठ. आता याला पण असं परतून घ्यायचं आहे. हे दही या चमचने तीन ते चार चमच मी दही घेतलेला आहे, फ्रेश आहे दही. आता यामध्ये आपण मसाला ॲड करू. हे बघा, जिरे पावडर आहे, लाल तिखट आहे आणि चाट मसाला आहे ह्याला आणि काय म्हणते त्याला मॅगी मसाला आहे आणि धने पावडर आहे. आणि मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आता यामध्ये आपण ॲड करू हे. आता याला आपण मिक्स करून घेऊ. तर यामध्ये आपण हा मसाला ॲड करून देऊ. गॅस स्लोच ठेवायचा आहे, जास्त फास्ट ठेवायचा नाही आहे. मिक्स करून घेऊ. हे आपण मसाला बनवला, यामधलं आपण पाणी ॲड करायचं आहे आणि याला दोन मिनिटे छान असं परतून घ्यायचं आहे. हे बघा, छान आहे मसाला आपला शिजलेला आहे. आता यामध्ये थोडा आपण सांबार ॲड करू. मिक्स करून घ्यायचं. खूप सुंदर वाटते दही भेंडी आपली. आता भेंडी ॲड करू यामध्ये, मिक्स करून घ्यायचं आहे.
चवीनुसार आता मीठ ॲड करायचं आहे. आणखी याला मिक्स करून आता यावर झाकण ठेवू आपण. गॅस फास्ट नाही ठेवायचा आहे. आता याला शिजू द्यायचा भेंडीला. पाच मिनिट झालेले आहे, बघू आपण. हे बघा, आणि भेंडीला आपण तेलामध्ये परतून घेतलेलं होतं आणि भेंडी शिजायला वेळ लागत नाही. हे बघा, छान सेंट सुटत आहे. ट्राय नक्की करा. ही माझी पद्धत आहे, मी अशा पद्धतीने बनवत असते. तुम्ही कशा पद्धतीने बनवता कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. हे बघा, झाली आपली दही भेंडी तयार. नक्की ट्राय करा.